शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आजचा व्हिडिओ आपण पुन्हा एकदा ऊस पिकावरती बनवत आहोत आणि मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की ऊस पिकामध्ये जेठा कोंब एकतर काढायचा का, काढायचा असेल तर तो कधी काढायचा आणि कसा काढायचा, म्हणजे या तीन प्रश्नाची सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला उत्तर देणार आहे. विषय खूप महत्त्वाचा आहे, 100% ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पाहायला हवा. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर माहिती आवडली तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. चला तर सुरू करूया. पुढे जाण्या अगोदर एक छोटीशी सूचना तुम्हाला देतो. महाराष्ट्रातील बऱ्याच शेतकऱ्यांनी आपलं ऊस पिकाचं लागवडीपासून जे काढणीपर्यंत शेड्यूल आहे ते डाउनलोड करून घेतलेलं आहे. मित्रांनो, हे पेड शेड्यूल आहे. जवळपास 54 पानाची ही PDF आहे, पुस्तक नाही, हे PDF आहे. म्हणजे पुस्तकाच्या स्वरूपातच आपण कलर फॉर्मॅटमध्ये सर्व एकदम टेबल वगैरे बनवून बनवलेलं आहे, परंतु याची PDF तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवली जाते. याच्यासाठी तुम्हाला 199 रुपयाचं पेमेंट करणं गरजेचं आहे. पेमेंट करण्यासाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करू शकता किंवा व्हिडिओच्या आय बटनावरती देखील क्लिक केलं तरी देखील तुम्हाला हे शेड्यूल डाउनलोड करता येणार आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमचं नाव, मोबाईल नंबर, मेल ID टाकायचा आहे. 99 रुपयाचं, 199 रुपयाचं पेमेंट पूर्ण करायचं आहे आणि पेमेंट पूर्ण झाल्यानंतर लगेच 1 सेकंदामध्ये तुमच्या व्हॉट्सअप, तुम्ही त्या ठिकाणी जो व्हॉट्सअप नंबर टाकलेला आहे त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला या शेड्यूलची PDF पाठवण्यात येणार आहे. आपण आता ऑटोमायझेशन केलेलं आहे. आता पेमेंट केल्यानंतर अजिबात तुम्हाला थांबायची गरज नाही. इकडं पेमेंट सक्सेस झालं की 2 मिनिटाच्या 1 सेकंदाच्या आतमध्ये तुम्हाला तुम्ही पेमेंट करताना टाकलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती या शेड्यूलची PDF पाठवण्यात येणार आहे. परंतु काळजी करा, व्हॉट्सअप नंबर बरोबर टाका आणि तुमचाच व्हॉट्सअप नंबर त्या ठिकाणी टाका. या शेड्यूलमध्ये काय काय तुम्हाला देण्यात येतं ते सगळी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि जे काही शेतकरी माझ्याकडून शेड्यूल खरेदी करतात त्या शेतकऱ्यांना ऊस तुटून जाईपर्यंत त्या ठिकाणी मी मार्गदर्शन करत असतो. फक्त ऊस लागवड नाही मित्रांनो, खोडवा व्यवस्थापन देखील तुम्हाला या शेड्यूलमध्ये पाहायला मिळतं. 100% खात्रीशीर शेड्यूल आहे. समजा तुम्हाला काही अडचण वाटली तर या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता. मी तुम्हाला याची आणखीन तुम्हाला त्या ठिकाणी माहिती सांगू शकतो किंवा काही प्रश्न असतील तरी देखील तुम्ही मला या ठिकाणी विचारू शकता. परंतु एकदा नक्की डाउनलोड करा, तुम्हाला 100% त्या ठिकाणी ऊस पिकामध्ये फायदा होणार आहे. आपल्या प्रमुख मुद्द्यावरती येऊया आणि व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर ऊस पिकातील जेठा कोंबबद्दल मला तुम्हाला एक सूचना द्यायची आहे. जेठा ही काढण्याची जी पद्धत आहे ती खास करून रोप लागवडीमध्ये फॉलो केली जाते. म्हणजे रोप लागवडीमध्ये का, तर एकच दांडी वाढत असते, त्याच्यामुळे बऱ्याच अंशी काय होतं की आसपासचे फुटवे कमी येतात आणि एकच ऊस वर वाढत असतो. त्यामुळे ऊस पिकामध्ये जर रोप लागवड केली असेल तर आपण 100% रिकमेंड करतो की तुम्ही जेठा काढणं गरजेचं आहे. परंतु बेने लागवडीमध्ये देखील जर कमी फुटवे असतील तरच जेठा काढा, तर किंवा जर फुटवे चांगले असतील तर अजिबात जेठा काढायचा नाही. जेठा काढण्याचं एकमेव कारण तेच आहे की फुटवे वाढावे. समजा अगोदरच चांगले फुटवे असतील तर जेठा काढण्याची काही गरज नाही तुम्हाला. पण जर रोप लागवड असेल, आणि हिथं देखील बरं का, हिथं देखील सांगतो, रोप लागवड जरी केली आणि फुटवे भरपूर आहेत, काय गरज आहे जेठा काढायची? किंवा बेने लागवड आहे, फुटवे भरपूर आहेत, काही गरज नाही. पण जर फुटवे कमी असतील तर रोप लागवडीमध्ये 100% काढा आणि बेने लागवडीमध्ये एकदा चेक करा की फुटवे कसे आहेत, त्याच्यावरती तुम्हाला ठरवायचं आहे. म्हणजे ही 100% करावीच किंवा प्रत्येक शेतकऱ्याने करावीच ही प्रॅक्टिस नाही. आपल्या प्लॉटमध्ये किती फुटवे आहेत त्याच्यानुसार आपल्याला ठरवायचं आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. आणि विषयाचा पहिला मुद्दा तो म्हणजे जेठा कोंब आपण कधी काढायला हवा, कधी काढला पाहिजे जेठा. बघा, जेठा कोंब हा काढताना प्लॉटची कंडिशन जर आपण पाहिली तर निसर्गतः त्या प्लॉटला प्रत्येक बेटावरती 4-5 4-5 फुटवा असणं आवश्यक आहे. 1, 2, 3 फुटवे असतील तर जेठा कोंब काढू नका, थोडंसं थांबा. 4-5 फुटवे असतील तर मेन जेठा कोंब तुम्ही काढू शकता. सामान्यतः तुम्ही 65 ते 70व्या दिवशी जेठा कोंब त्या ठिकाणी काढू शकता. पण इथं दुसरा मुद्दा पाहिला, जर थंडी जास्त असेल आणि नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान तुमचा प्लॉट असेल तर मित्रांनो जेठा कोंब थोडासा उशिरा काढायचा, म्हणजे सामान्यतः 65 ते 70व्या दिवशी. आणि जर थंडी जास्त असेल, कारण वाढ त्या ठिकाणी मंदावलेली असते, म्हणून आपल्याला 75 ते 80व्या दिवशी जेठा कोंब काढायचा आहे. नाहीतर नॉर्मल टेम्परेचरला तुम्ही 65 ते 70व्या दिवशी काढू शकता. तर कधी काढावा याचं हे उत्तर आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या, तुम्हाला नक्कीच कळलं असेल की कशा प्रकारे नियोजन करायचं आहे, जेठा कोंब कधी काढायचा आहे, कसा काढावा, जेठा कोंब कसा काढला पाहिजे हे देखील आपल्याला पाहणं गरजेचं आहे. जेठा कोंब कसा काढावा, सिंपल आहे. आता तुम्हाला व्हिडिओ या ठिकाणी दाखवता येत नाही, परंतु जेठा कोंब काढण्यासाठी जमिनीची परिस्थिती जर पाहिली तर जास्त ओलावा नसू नये, कारण जेठा तुम्ही जर असा उपसून काढला तर मित्रांनो बेट त्या ठिकाणी उपडून येऊ शकतं, म्हणून कोरडी जमीन असणं गरजेचं आहे ज्यावेळेस तुम्ही जेठा काढता. जेठा काढताना जेठाची पानं फक्त ओढायची नाहीयेत, बरोबर हिसका देऊन स्किल लेबरनं तुम्ही काढू शकता. जेठा कोंबच एकच कोंब त्या ठिकाणी उपटून निघाला पाहिजे. जेठा कोंब काढल्यानंतर मी या ठिकाणी एक रिकमेंड करेल की ज्या ठिकाणी जेठा तुम्ही काढलेला आहे दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी जर जमलं तर एक बुरशीनाशकाची चांगल्या प्रकारे फवारणी करून घ्या, जेणेकरून ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला जखमा झालेल्या आहेत त्या त्या ठिकाणी तुम्हाला कीड रोगाचा प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे जेठा काढल्यानंतर फक्त एक फवारणी करून घ्या. आणि जेठा काढणं काही अवघड नाहीये, बऱ्याच ठिकाणी आता मजूर उपलब्ध आहेत, त्यांनी बऱ्याच ठिकाणी काढलेले असतात. फक्त एक मधला जो उभा कोंब आहे तो चांगल्या प्रकारे सर्व त्याची पानं पोकळून एक हिसका दिला तो बुडापासून निघून येतो. फक्त जास्त ओल जर असेल तर जेठा काढू नका, बेट उपडण्याची त्या ठिकाणी शक्यता असते.
बरेच शेतकरी म्हणतात की का काढला पाहिजे. आता सोपं उत्तर आहे, जेठा कोंब का काढायचा, कारण जेठा काढल्यानंतर त्या बेटाचा जो संपूर्ण ताकद आहे, जो वाव आहे, तो आजूबाजूच्या फुटव्यांच्या वाढीसाठी किंवा नवीन फुटवे येण्यासाठी त्या ठिकाणी ताकद यूज केली जाते. जेठा कोंब का काढावा बघा, ज्यावेळेस जेठा कोंब आपण काढतो त्यावेळेस ऑक्सिन आणि सायटोकायनिन या हार्मोनची निर्मिती चांगल्या प्रकारे झालेली आपल्याला त्या बेटामध्ये दिसून येते आणि परिणामी आसपासचे फुटवे आहेत ते खूप चांगल्या प्रकारे आणि जोमाने आपल्याला वाढलेले दिसून येतात. त्यामुळे जेठा कोंब का काढावा, तर ऑक्सिन सायटोकायनिनची निर्मिती वाढते, परिणामी फुटवे चांगले आलेले दिसून येतात आणि आलेले फुटवे सशक्त त्या ठिकाणी येतात. म्हणजे जी काही जेठ्याला ताकद जाणारी असते, अन्नद्रव्य पाणी जाणार असतं, ते सगळं डायव्हर्ट केलं जातं आसपासच्या फुटव्यांवरती. त्यामुळे 100% काढा, काही अडचण नाही. फक्त मी तुम्हाला काही कंडिशन दिलेल्या आहेत त्या फॉलो करा. तर व्हिडिओ एवढाच होता. मी सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सूचना देखील दिलेल्या आहे की जेठा कोणी काढावा कोणी काढू नये, जेठा कधी काढावा हे देखील आपण पाहिलेलं आहे. जेठा कसा काढावा खूप सोपा आहे, काही अडचण त्यामध्ये मोठी प्रॅक्टिस नाही. आणि जेठा का काढावा हे देखील पाहिलेलं आहे. तर ऊसातील जेठा कोंब काढण्याबद्दल तुमच्या मनामध्ये इतर कोणतेही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला मी उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मित्रांनो, अजून देखील तुम्ही ऊस पिकाचं मी बनवलेले शेड्यूल खरेदी केलं नसेल तर 100% एकदा खरेदी करून पहा, तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. आणि जे शेतकरी खरेदी करणार आहेत त्यांना आपण ऊस निघून जाईपर्यंत त्यांनी विचारलेल्या प्रत्येक ऊस निगडीत प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.